अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात चाइल्ड लाईनने एका आठवड्यात चार बालविवाह थांबवले. त्यातल्या एकाच प्रकरणात यवतमाळ येथून अल्पवयीन मुलगी आणली गेली होती. यावरील धडक कारवाई आणि पोलिसांसोबत चाइल्ड लाईनने घेतलेली तातडीची कारवाई बालविवाह रोखण्यात यशस्वी ठरली आहे. बघूया चाइल्ड लाईनने केलेल्या कार्याची सविस्तर माहिती.
अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्याच्या माना गावात एका बालविवाहाची माहिती चाइल्ड लाईनला मिळाली. त्यानंतर तातडीने चाइल्ड लाईन आणि ॲक्सेस टू जस्टिस प्रकल्प I S W S यांनी धडक कारवाई केली. विशेष म्हणजे या आठवड्यात चाइल्ड लाईनने चार बालविवाह थांबविले आहेत. एका प्रकरणात एका अल्पवयीन मुलगी यवतमाळ येथून माना येथे घेऊन विवाहासाठी तयार करण्यात आली. चाइल्ड लाईनच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी जवळपास दोनशे वधूवर पाहुण्यांना या प्रकरणाची माहिती दिली आणि त्वरित कारवाई केली. यानंतर पाहुणे पळून गेले आणि मुलामुलींच्या आईवडिलांना नोटीस देण्यात आली. चाइल्ड लाईनच्या अधिकारी हर्षाली गजभिये आणि असेस टू जस्टिस प्रकल्पाचे जिल्हा समन्वयक शंकर वाघमारे यांनी माना पोलीस स्टेशन गाठले, जिथे पोलीस निरीक्षक सूरज सुरोशी आणि इतर अधिकारी उपस्थित होते. या कारवाईमुळे स्थानिक गावकऱ्यांमध्ये खूपच धाक निर्माण झाला आहे. यामुळे बालविवाहाच्या घटनेला थांबविण्यास मदत झाली. चाइल्ड लाईन आणि पोलीस प्रशासन यांच्यातील सहकार्यामुळे या धडक कारवाईला यश आले असून भविष्यात या प्रकारच्या घटना पुन्हा घडू नये यासाठी प्रशासन सजग आहे.
चाइल्ड लाईन आणि पोलीस प्रशासन यांच्या तातडीच्या कारवाईमुळे अकोला जिल्ह्यात बालविवाहाची अनेक प्रकरणे थांबविली गेली आहेत. बालविवाहाचा पंतप्रधान मोदींचा बालविवाह बंद करा हा संदेश अकोला जिल्ह्यात चांगला पसरविला गेला आहे. या धडक कारवाईमुळे स्थानिक नागरिकांना एक महत्त्वाचा संदेश मिळाला आहे की बालविवाहाच्या विरोधात प्रत्येकाने एकत्रित येऊन आवाज उठवला पाहिजे.